सध्या महिलांवरती होत असलेल्या अत्याचारावर निषेध नोंदवण्याकरिता सोलापूरचे सुप्रसिद्ध चित्रकार श्री विपुल मिरजकर यांनी सौभू.म.पुल्ली कन्या प्रशालेच्या विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावरती मुलींना वाचवा असा संदेश रेखाटून बदलापूर व कोलकाता येथे झालेल्या अत्याचारावरती वेगळ्या पद्धतीने निषेध नोंदवला आहे. या कलाकृतीतून विपुलने मुली वाचवा मुली शिकवा या संदेशाबरोबरच मुलींवरील अत्याचार थांबवा असा संदेश सर्व पालकांच्या समोर देण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी प्रशालेतील एक हजारावर पालक उपस्थित होते. प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ गीता सादुल यांनी मुलींना व पालकांना संरक्षणात्मक व प्रबोधनात्मक संदेश दिला. या प्रसंगी पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास क्यातम, सचिव दशरथ गोप, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक व सर्व शिक्षक उपस्थित होते.
ते विद्यार्थ्यांचा वरती त्यांच्या फेस पेंटिंग मी केलेलं आहे. त्या फेस पेंटिंगमध्ये असं दाखवलं आहे की मुलींना वाचवा असं मी संदेश देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि मी सरकारना एकच विनंती करतो की जी घटना तिथं मुलींसोबत झालेलं आहे, एक डॉक्टरांसोबत झालेलं आहे, तिला लवकरात लवकर ते फाशी शिक्षा देण्यात यावी. आणि मी सरकारना एकच विनंती करतो की सरकार, तुम्ही एका दिवसामध्ये तुम्ही लॉकडाऊन देऊ शकता, लॉकडाऊन देऊ शकता आणि एका दिवसामध्ये भारत बंद होतो आणि एका दिवसामध्ये सरकार बदलतं, पण एका दि एका दिवसामध्ये तिला फाशी शिक्षा का होत नाही? मी एवढंच मी सरकारना विनंती करतो की तिला लवकरात लवकर ते शिक्षा व्हावी. धन्यवाद.